राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा जोरदार प्रचार सर्वच पक्षांनी केला. या प्रचारादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भर सभेतून मंत्र्यांना लावलेल्या फोनची चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि एकनाथ शिंदेंच्या लाव रे फोन या नव्या पॅटर्नची आता विरोधकांनी खिल्ली उडवली आहे. बाळासाहेब थोरात, किशोरी पेडणेकर यांच्यानंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Omraje Nimbalkar यांनी शिंदेंच्या लाव रे फोन या पॅटर्नची नक्कल करत खिल्ली उडवली आहे. बघूया.
इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
इथलं एक हलगट दूध देत नाही, तर ह्या हलगटाचं दूध कृपा करून तेवढं काढून द्या.
जिथं जाल तिथं एम I D C मंजूर.
हा काय एम I D C कुठे देणार ना? बघा हा द्यायची. अरे एम I D C काय खेळणं आहे?
राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज प्रचाराचा धुरळा बसला असला तरी मागील काही दिवसांपासून प्रचार टिपेला पोहोचला होता. प्रत्येक पक्षाच्या नेत्यांकडून मतदारांना वेगवेगळे आश्वासनं देण्यात आले. मात्र या प्रचारांमध्ये चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे मंत्र्यांना लावलेले कॉल. भर सभेतून Eknath Shinde यांनी आधी उद्योगमंत्री उदय सामंत आणि नंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना फोन करत प्रश्न सोडवण्यासंदर्भात आदेश दिले. मात्र यावरूनच आता Eknath Shinde यांच्या लाव रे तो फोनची विरोधकांकडून खिल्ली उडवायला सुरुवात झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Omraje Nimbalkar यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची नक्कल केली आहे. गेल्या आठवड्यात संगमनेरमध्ये शिंदेंनी भाषणावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांना फोन लावला होता. यावरूनच ओमराजेंनी शिंदेंची खिल्ली उडवली आहे.
बघा, गृहनिर्माण विभाग पण माझ्याकडे आहे, नगर विकास पण माझ्याकडे आहे आणि आता उद्योग मंत्री आहेत. उद्योग मंत्री आपले उदय सामंत. उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळांच्या इथे आणि तिथं पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन दोन महिन्यात काढणार हो. धन्यवाद, धन्यवाद. अरे बाबा, हा Eknath Shinde आहे. No reason, on the spot decision.
Hello Udayji, थांब थांब, ती नको.
मी आता कळंबमध्ये आलोय. मी Eknath Shinde बोलतोय. उदयजी, तुम्हीच का मंत्री? हो हो साहेब, बोला. मी आता कळंबमध्ये आलोय आणि कळंबच्या लोकांची एक समस्या आहे. इथलं एक हलगट दूध देत नाही, तर ह्या हलगटाचं दूध कृपा करून तेवढं काढून द्या. मग कधी होईल काम? लगेच मंत्र्यांनी सांगायचं, काय काळजी करू नका साहेब, एक चरवी भरून दूध मी दोन दिवसात आणून देतो कळंबला.
Omraje Nimbalkar Eknath शिंदेंच्या केलेल्या मिमिक्रीवरून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी निंबाळकर यांच्यावर हल्लाबोल केलाय. मिमिक्री करणाऱ्यांचे फोन त्यांचे नेते उचलत नाहीत आणि यांना मातोश्रीच्या गेटमध्ये घेतलं जात नसल्याचं म्हणत शिरसाट यांनी ओमराजेंवर टीका केली आहे.
त्यांच्या कंट्रोल आज सर्व मंत्रालय Eknath Shinde साहेबाचा, त्यांनी वाक जे काय आदेश दिला ते पाळायचं काम आम्ही सर्वजण करतोय. आणि हे जे काय मिमिक्री करणारे लोक आहेत ना, यांचा फोन यांचा नेते घेतात का हे विचारा ना, यांना मातोश्रीच्या गेटमध्ये येऊ देतात का हे विचारा ना. संघटना अशी चालत नसते. संघटना चालवण्यासाठी तेवढा एकमेकाशी संबंध घट्ट असावा लागतो. म्हणून शिंदे साहेबाचा आदेश आम्हाला सर्व मान्य असतो. आणि लोकांना जर ते सर्वाधिक सांगत असतील तर ती मोठी जबाबदारी त्या संबंधित मंत्र्यावर पण येते आणि शिंदे साहेबावर पण येते. जर शिंदे साहेबाचा शब्द खाली पडला तर लोक म्हणतील की यांनी आम्हाला उल्लू बनवलं, परंतु शिंदे साहेब आहेत, एकदा शब्द दिला ते काम झालंच समजा, असा महाराष्ट्रामध्ये त्यांच्याबद्दलचा असलेला आदर आणि विश्वास आहे.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या लाव रे तो फोन यावर टीका करणारे खासदार Omraje Nimbalkar एकटेच आहेत का, तर नाही. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनीही एकनाथ शिंदेंच्या या फोनचा व्हिडिओ सभेत ऐकवत एकनाथ शिंदेंवर जोरदार टीकास्त्र डागलंय. तर शिंदे निवडणूक प्रचारात बनवाबनवी करत असल्याचा हल्लाबोलही थोरात यांनी केलाय.
अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एम I D C जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
आता आता दुसरं दुसरी एक व्हिडिओ ऐका तुम्हाला.
लागतो का बघ. हॅलो,
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
हो साहेब, नक्की आपण.
जिथं जाल तिथं एम I D C मंजूर. लोक म्हटले पाणी पाहिजे आम्हाला, थोडं पाणी पाहिजे, ते म्हणतात धरण मंजूर. लोक म्हणतात धरण कसं काय होणार, नदी नाही, नदी मंजूर. नदीला पाणी कुठून येणार, डोंगर पाहिजे, डोंगर मंजूर. अरे बनवा बनवी करा, करावं लागते थोडी इलेक्शन मध्ये. तुम्हाला फंडे करायची सवय आहे, इलेक्शन फंडे, ते काय थोडे फंडे करतात बरं. लोक आमचे भारी आहेत ना, त्याला सगळं कळतंय, लक्षात ठेवा. अशी ही बनवा बनवीचा कार्यक्रम करू नका म्हणून सांग.
तर एमआयडीसी म्हणजे खेळणं आहे का असा सवाल करत ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनीही एकनाथ शिंदेंची नक्कल केली आणि शिंदेंच्या या फोन पॅटर्नची खिल्ली उडवली आहे.
हा काय एम I D C कुठे देणार ना, बघा हा द्यायची. अरे एम I D C काय खेळणं आहे? चार वर्षात झाली नाही तुमच्या, त्याच्या आधी तुमच्याकडेच होतं ना नगर खातं, चार साडेचार वर्षात झाली नाही. हा बरोबर, मग माझा शब्द गेला नाही पाहिजे. काय त्या तिथल्या लोकांना म्हणजे न-, मतदारांची केव करावी वाटते.
कोणतीही निवडणूक असली की नेते मतदारांना वेगवेगळी आश्वासनं देतात, प्रलोभनं दाखवली जातात आणि मतांचं दान आपल्या पक्षाच्या पारड्यात पाडून घेण्याचा प्रयत्न करतात. मात्र या निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी एक वेगळाच पॅटर्न राबवत थेट सभेतूनच आपल्या मंत्र्यांना फोन लावण्याचा सपाटा सुरू केला. शिंदेंच्या या लाव रे फोनची राज्यात जोरदार चर्चाही सुरू आहे. मात्र त्याच वेळी विरोधकांनी एकनाथ शिंदेंच्या या फोन लावण्याची नक्कल करत त्यांच्या या पॅटर्नची खिल्ली उडवली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.